नमस्कार, आपण पाहत आहात UCN news आणि UCNच्या या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. नाट्यक्षेत्रात एकपात्री प्रयोग करणारे अगदी थोडेफार असतात आणि त्यातही नटी म्हटल्या तर अगदी बोटावर मोजण्या इतक्या. कलावंत हे फक्त मुंबई पुण्यातच नसतात, तर nagpur आणि vidharbhaतही असे अनेक कलावंत आहेत ज्यांचं नाट्यक्षेत्रात मोठं योगदान राहिलं आहे आणि यापैकीच एक आहेत दिपाली घोंगे. दिपाली घोंगे यांना नुकताच अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबईतर्फे आयोजित कमलाकर वैशंपायन उत्कृष्ट एकपात्री कलावंत पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे आणि याच निमित्तानं आणि इतरही नाट्यक्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल आमच्याशी संवाद साधण्यासाठी आज त्या आमच्या स्टुडिओत आलेल्या आहेत. दीपालीताई, आपलं खूप खूप स्वागत UCN न्यूजच्या स्टुडिओत आणि सर्वात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन हा पुरस्कार मिळाल्याबद्दल.
धन्यवाद. खूप खूप मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला पण धन्यवाद की आणि तुमच्या टीमला पण की तुम्ही मला इथं आमंत्रित केलं आणि संवाद साधायला बोलवलं. मनपूर्वक धन्यवाद.
एकपात्री प्रयोग म्हणजे एक्झॅक्ट काय असतो? म्हणजे एक नाट्यक्षेत्रात सर्वांना माहीतच आहे आणि नाट्य जे रसिक आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे, पण एक सामान्य प्रेक्षकांसाठी म्हणून एक हा अगदी छोटा सिंपल प्रश्न की एकपात्री प्रयोग म्हणजे नेमकं काय असतं?
हां, हा प्रश्न तुम्ही खूप चांगला विचारला. कारण काय असतं की एकपात्री म्हटलं की एका माईकवरतीच उभं राहून बोलणं हे बऱ्याच लोकांना असं वाटतं.
हं, हं,
पण मी माझा एक USP असा निर्माण केला की जसं श्रीकृष्ण करते मी, हॅमलेट करते, एक तर पुरुष पात्र ते स्त्रीनी निभवायचे, पण केवळ हॅमलेटच मी नाही आहे, मीच राजा पण आहे, मीच त्याची आई पण आहे, मीच त्यांचा जो सरदार असतो तो पण आहे.
हं,
तर असे प्रत्येक मल्टी रोल्स मी करते.
हं,
आता मी श्रीकृष्णामध्ये तर कृष्ण तर मी आहेच, पण मी दुर्योधन आहे, मीच अर्जुन आहे, मीच भीष्म आहे, मीच कर्ण आहे, असे टोटल 11 मेल कॅरेक्टर्स मी परफॉर्म करते. आणि ते इतक्या क्षणात फटाफट आपण ते जर करत असतो आणि तो पूर्ण सीन लोकांसमोर उभा करायचा, ते एक टास्क असतं. आणि that is my actually USP की मी जर तुम्हाला म्हटलं की मी एकपात्री प्रयोग करते तर लोकांना ते कळत नाही की मी काय करते, आणि ते बघितल्यानंतर म्हणतात की असं तर आम्ही पहिल्यांदाच पाहिलं.
हं, हं, हं,
तर असं आहे ते की मी जिजामातेचा केलं तरी मीच माळोजी भोसले पण आहे, मीच शहाजी पण आहे, मी शिवाजी आहे, मीच जिजामाता आहे, मीच त्यांची सून आहे.
हं,
असे मल्टी हे तो पूर्ण सीन त्या एका पात्रांनी उभा करायचा, ते एकपात्री असं मी निर्माण केलेलं आहे.
म्हणजे अभिनयाचा किती कस लागत असेल यामागे.
हो, हो. कारण तुमची बॉडी लँग्वेज बदलते, तुमचा व्हॉईस ओव्हर तुम्हाला प्रत्येक कॅरेक्टरमध्ये बदलावा लागतो. तर ते एक मी माझी स्वतःची अशी USP निर्माण केली आहे.
हं,
आणि जेव्हा लोकं ते स्टेजवर बघतात तेव्हा मग त्यांना असं वाटतं की हे काहीतरी वेगळं आहे.
हं,
म्हणजे केवळ एकपात्री म्हटलं ना तर तो एकाच माईकवर उभे राहून सुद्धा एकपात्री करणारे लोक आहेत.
हं, आहेत.
तर ते तसं नाही आहे, पूर्ण नाट्य सादरीकरण आहे आणि अनेक भूमिका एकाच वेळेस मीच निभवत असते. तर ते that is my actually USP.
आपण स्वामी विवेकानंद, राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाऊ, हॅमलेट आणि श्रीकृष्ण या 5 पात्रांसाठी आपण एकपात्री प्रयोग केलेले आहेत.
हो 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 हो
तर किती मेहनत घ्यावी लागते तुम्हाला हे प्रयोग सादरीकरणासाठी आणि आधी तालमीसाठी, कारण एकपात्री प्रयोग तुम्हालाच करायचं आहे, परफॉर्म करायचं आहे.
हो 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 परफॉर्म करायचं आहे सगळं. सगळ्यात पहिले तर ठरवावं लागतं की आपल्याला दाखवायचं काय आहे. आता जसं स्वामी विवेकानंदांचा जेव्हा मी विचार करत होती तेव्हा मी अनेकांचे नाटक बघितले, अनेकांचे एकपात्री बघितले, अनेकांचं व्याख्यान ऐकलं की लोक काय सांगतात.
हं, हं, हं,
पण बरेचदा मला असं वाटतं की ते उगीच काही गोष्टी अशा सांगितल्या जातात की आजकालची पिढी जी आहे ना ती प्रश्न करते आपल्याला. आता एका नाटकामध्ये मी बघितलं होतं की ते अमेरिकेला जातात स्वामीजी, त्यांचं सामान चोरीला जातं, त्यांना थंडी वाजते, मग ते एका ठिकाणी बसले असतात.
हं, हं,
हे जर आपण दाखवायला गेलो तर पिढी आपल्याला, तरुण मुलं विचारतात की मग ते गेले कशाला? तर पहिले तर हा विचार करावा लागतो की मला तेजस्वी स्वामी विवेकानंद जर पोहोचवायचे आहेत आणि त्यांचं सगळं जे व्याख्यान आहे ते बेसिकली इंग्लिशमध्ये आहे, ते ट्रान्सलेट हिंदीत करायचं, माइल्ड लँग्वेजमध्ये करायचं, पण तितकंच ऊर्जावान ते राहिलं पाहिजे.
हं, हं. अच्छा.
ते एक मोठं टास्क असतं, तो म्हणजे अभ्यासाचा विषय असतो.
हं.
आणि जवळजवळ 6 ते 7 महिने तर मला पहिले या विषयाचा अभ्यास करावा लागतो की मला मांडायचं काय आहे.
अभ्यास करावा लागतो. हं,
हा एकदा आपण चौकट आखली की मग आपल्याला कळतं की नाही, मला हे दाखवायचं आहे, हा विचार पोचता करायचा आहे. आणि ते युवा पिढीकडून अतिशय सुंदर प्रतिक्रिया मला येतात. म्हणजे जेव्हा काही कॉलेजेसमध्ये मी हा स्वामी विवेकानंदांचा कार्यक्रम जेव्हा करते तेव्हा अनेक लोकांचे मग मुलांचे मला ईमेल्स येतात की हा कार्यक्रम बघितला तर मी सिगरेट सोडली, हा कार्यक्रम बघितला तर मला स्वामी विवेकानंदांचं आयुष्य जीवनचरित्र वाचायची इच्छा झाली.
हं. अच्छा.
तर मला असं वाटतं 100 पैकी 2 मुलं जरी आपण बदलवू शकलो तरी माझी कमाई आहे असं मला वाटतं.
ही खरी कमाई आहे त्या कलावंताची. आपण स्वामी विवेकानंदांचा उल्लेख केला. I think 100पेक्षा जास्त एकपात्री प्रयोग आपण केलेले आहेत.
हो हो हो.
तर ही ऊर्जा कुठून मिळते तुम्हाला आणि या इतके प्रयोग करण्यामागे काय रहस्य आहे?
मला असं वाटतं की मी एका ठिकाणी असं वाचलं होतं, म्हणजे नाट्यशास्त्रामध्ये असं भरतमुनी म्हणतात की नाट्यकला ही जी आहे ही कला म्हणजे देवत्वाचा अंश आहे, त्याची साधना करण्याचं ते माध्यम आहे आणि ती जितकी निष्ठापूर्वक आपण करतो तेव्हा जो नटराज प्रसन्न होईल तो गंधमाला दीपनी सुद्धा होणार नाही.
हं, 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 हं,
आणि ते निष्ठापूर्वक मी सातत्यानं करत राहिली, त्याच्यामुळे कधी असं वाटतं की नाही आज जमला नाही प्रयोग, आपल्या चुकांमधनं शिकायचं. आणि प्रत्येक ऊर्जा मला तिथेच मला असं वाटतं मिळते की स्वामीजींचा आशीर्वाद पण असू शकतो तो, मला ती व्हायब्रेशन जाणवतात.
की अनेक लोक म्हणजे आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर ते आपल्या पाया पडतात, अगदी 85-90 वर्षाचे लोकसुद्धा येऊन, तर ते आपल्या माझ्या पाया नसतात पडत, ते त्या व्यक्तिमत्वाला नतमस्तक झालेले असतात.
व्यक्तीचं पण, हां.
आणि इतके अनुभव मला असे येतात की लोक लिटरली रडतात, म्हणजे किती श्रद्धा त्या व्यक्तिमत्वावर आहे हे तेव्हा जाणवतं आणि मग जबाबदारी पण वाढते. तर मला असं वाटतं मला हीच ऊर्जा मिळते की लोकांकडून, म्हणजे लोक जी प्रतिक्रिया देतात तेच माझं ऊर्जेचं एक स्रोत आहे.
पण तुमच्या त्या अभिनयाचं देखील तेवढंच कौतुक आहे की तो अभिनय न वाटता ते चरित्र उभं राहतं आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचतंय.
हो. हो. हो, हो. हो, हो. आणि लोक मला हे सांगतात की 1.5 तासाच्या प्रयोगात आम्ही पूर्णपणे विसरून जातो की एक स्त्री आमच्यासमोर उभी आहे.
क्या बात आहे.
साक्षात स्वामी विवेकानंद आणि साक्षात रामकृष्ण परमहंस त्यांच्यासमोर उभे राहतात. तर मला असं वाटतं तो स्वामीजींचा आणि त्या गुरूंचा आशीर्वाद असेल, काहीतरी माझ्या हातून घडतंय, तर तो आनंद असतो एक.
नक्कीच. जसं आपण बोललो की आपण 4 ते 5 पात्रांचे प्रयोग केलेले आहेत एक पात्री, तर मला म्हणजे तुमच्याकडूनच ऐकायला आवडेल की किती पात्रांचे आपण आतापर्यंत किती किती प्रयोग केलेले आहेत.
मी सगळ्यात जास्ती म्हणजे पहिला जे स्वामी विवेकानंदांमध्ये केलं त्याच्यामध्ये मी स्वामी विवेकानंद आहे, मीच रामकृष्ण परमहंस आहे, मीच त्यांचे गुरु हेस्टी आहे. तर सगळे असे म्हणजे त्याच्यातले एक म्हणजे एक साधारणतः 5 ते 6 मेन कॅरेक्टर्स मी त्याच्यामध्ये निभवते.
शेड्स आहेत.
तसंच राजमाता जिजाऊमध्ये पण मी 7 ते 8 कॅरेक्टर्स निभवते. पण सगळ्यात मोठा म्हणजे माझ्याकडून विक्रम झाला तो सगळे मेल कॅरेक्टर्स मी श्रीकृष्णामध्ये निभवले.
अच्छा.
कारण ती स्टोरी अशी आहे की 18 वर्षाचं दिवसांचं जे युद्ध आहे ते श्रीकृष्ण त्याच्या नजरेतून सांगतोय.
हं, हं,
तर मग ते दुर्योधन आहे, अर्जुन आहे, 5 पांडव आहेत, कर्ण आहे, अभिमन्यू आहे, असे 11 मेल कॅरेक्टर्स मी परफॉर्म करते ऑन स्टेज.
हं, हं,
आणि ते पूर्ण युद्ध, ती रणभूमी तुमच्यासमोर उभी राहते आणि ते लोक बघून थक्क होतात. तर तो एक जो आनंद असतो, तो क्षण, तो मला खूपच म्हणजे भारावूनही टाकतो आणि काहीतरी आपण करतो आहे नाट्यक्षेत्राशी असेल. खरं तर मी सुरू केलं ते ET Shri arts नावाची मी संस्था टाकली, एज्युकेशन थ्रू एंटरटेनमेंट.
हं,
म्हणजे एज्युकेशन जर आपण व्याख्यान ऐकायला मुलं तयार होत नाही, भाषण ऐकायला तरुण मुलं तयार होत नाही, पण आपण जर रंजक तरीकेने इतिहास मांडला तर त्यांना समजतं, ते बघतात, त्यांना कळतं, पूर्ण जीवनचरित्र आपण त्या 1.5 तासामध्ये त्यांना सांगत असतो.
हं, हं.
तर असं कार्य मी करते आहे आणि काही ना काहीतरी मला त्याचे फळ आता मिळायला लागले असं मला वाटतं, की मी जे सातत्याने करत आली, मी मागच्या 10 वर्षापासून करते आहे, ते आज लोकांना मला ओळखू लागले आहेत, आज माझी दखल घेतल्या जाते माझ्या कार्यक्रमाची, ते एक वेगळं आनंद.
माझा हाही एक प्रश्न होता की एक्झॅक्ट सुरुवात कधी झाली होती, म्हणजे तुम्ही अभिनय क्षेत्रात येणे आणि एकपात्री प्रयोग आपण करायला हवे, ही सुरुवात कुठनं झाली?
हां. आता खरं तर लहानपणापासून रंगमंचाची ओळख होती, कारण आईची पण नाट्यसंस्था होती, तर आम्ही छोट्या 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 एकांकिका वगैरे आम्ही करत होतो.
म्हणजे बाळकडू तुम्हाला अभिनयाचे, नाट्याचे?
पण मला बालवयामध्ये जी आवड होती ती खरं नृत्याची होती. पण काही कारणाने मी ते कथक किंवा भरतनाट्यम करू शकले नाही. लग्न लवकर झालं, काही वर्ष मी युगांडाला होते. पण मी तिथून भारतामध्ये परत आल्यानंतर माझ्या चुलत सासूबाई आहे, ज्यांना आम्ही चंदाकाकी म्हणतो, त्यांनी संस्कार भारती या कलेशी निगडीत संस्थेशी मला जोडलं. खरं तर मी म्हटलं, अरे मला ते काही रांगोळी वगैरे जमत नाही, तर म्हणे नाही तू येतसही. आणि त्याच वर्षी गडकरी साहेबांनी शेखर सेन यांचा स्वामी विवेकानंद हा म्युझिकल शो एकपात्री रेशीमबाग ग्राउंडमध्ये अरेंज केला होता. आणि संस्कार भारतीशी मी नुकती नुकती जोडले असल्यामुळे ते निवेदन वगैरे करण्याचं कार्य त्यांनी मला दिलं आणि तो कार्यक्रम मी बघितला आणि that was a turning point की त्या क्षणाला मला असं जाणवलं की मीही असं काहीतरी करू शकते.
करू शकते.
आणि मी घरी येऊन माझ्या मिस्टरांना सांगितलं तर ते म्हणे प्रयत्न कर. मग मी सगळं ते पुस्तकं जमवले, त्यांचं चरित्र वाचन केलं आणि एक स्क्रिप्ट तयार केली. आणि अगदी छोट्या छोट्या कार्यक्रमातून, म्हणजे मंदिरातून असेल, गणपती उत्सवात असेल, दुर्गा महोत्सवात असेल, असे मी ते कार्यक्रम करायला सुरुवात केली आणि ते लोकांना आवडू लागलं आणि एकातून एक एकातून एक मला मिळू लागले कार्यक्रम. मग मी मध्य प्रदेश, जबलपूर, इंदोर, राजस्थान, अलवरला जाऊन आली, दिल्लीला जाऊन आली.
म्हणजे भारतभर तुम्ही प्रयोग केलेले आहे.
हो, हे प्रयोग मला ते इंदोरला मी केला. इंदोरला तर ते चोईतराम नावाचं एक हॉस्पिटल आहे, I hospital आहे मोठं, त्यांच्या 1000 स्टुडंट्स करता त्यांनी स्वामी विवेकानंद माझा केला. आणि that was the beautiful experience होता तो. सगळ्या मुलांना म्हणजे भारावून टाकलं. आणि ते खरं तर ते मुलं नाट्यक्षेत्राशी काही रिलेटेड नाही, ते I doctor स्पेशालिस्ट, हां, वैद्यकीय क्षेत्रात, पण ते सुद्धा म्हणाले की मॅडम हमने पहली बार ऐसा नाटक देखा और हमको ऐसा लगता है की अब हम पढ़े उनके जीवन चरित्र.
म्हणजे वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत.
तर मला असं वाटतं त्याच्यात मी बऱ्या प्रमाणात जिंकली असं मला वाटतंय.
एक सामान्य माणसाचा जर विचार केला तर एक डॉक्टर श्रीराम लागूंचंच जे आहे ते एक पात्री प्रयोग सामान्य माणसाला एक माहिती आहे.
हो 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 हो
पण जसं आपण हेमलेट सुद्धा केलेला आहे, तर त्यासाठी तुम्हाला म्हणजे शेक्सपियर यांचं पूर्ण इंग्रजीतून मराठीत अनुवाद करावा लागला.
हं, हं. हो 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 हो. नाही, अनुवाद म्हणजे आम्ही नाना जोगांनी अनुवाद केलेला आहे.
अच्छा.
ती स्क्रिप्ट आम्ही वापरली.
हं,
परागदादा घोंगे, जसं तुम्ही ओळखता, माझे जेठ आहेत, त्यांनी दिग्दर्शन केलं.
हं, हं, हं,
तर आम्ही ठरवलं की पहिले याला 3 अंकी 4 अंकी नाटकाला आपण बांधायचं कसं 1 तासामध्ये.
हं,
पहिले तर आम्ही ते एडिटिंग केलं, पण स्टोरीसुद्धा कळली पाहिजे ब्रेक न होता.
हं. बरोबर आहे.
आणि एकच पात्र म्हणजे हॅमलेट ही भूमिका, त्याचे सगळे नवरस जे आता शेक्सपियरची ही एक कमाल आहे की त्याच्या प्रत्येक कॅरेक्टरमध्ये, पात्रामध्ये पूर्ण नवरस आहेत.
हं. अच्छा.
सगळे नवरस त्या भूमिकेमध्ये आहेत. ते विभत्सही आहे, ते हास्य आहे, ते मनोरंजकही आहे, ते सगळं करुण आहे.
करुण सुद्धा आहे.
तर हे एक टास्क होतं आणि ते माझ्याकडून परागदादांनी करवूनही घेतलं आणि ते खूप असं शिकण्यासारखं सुद्धा आहे आणि मला आनंद झाला म्हणजे. आणि ते आता मी कॉलेजेसमध्ये करते तर मुलांना आवडतंय ते आणि मुलं म्हणतात की आज आम्हाला कळली की हॅमलेटची स्टोरी काय आहे.
हम्म. हम्म. आपण पुन्हा पुरस्काराकडे येऊ.
हो.
जेव्हा एवढ्या वर्षांची जी आपली मेहनत आहे आणि परिश्रम आपण घेतले आणि एवढे कितीतरी शेकडो आपण प्रयोग केलेले आहेत एवढ्या अनेक पात्रांचे, तर जेव्हा पुरस्कार मिळतो त्याचा काय आनंद असतो आणि अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबईतर्फे हा पुरस्कार मिळतोय आणि त्या पुरस्कार सोहळ्यात अशोक सराफ यांना आणि रोहिणी हट्टंगडी यांना सुद्धा जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे.
हो, हो. हो, हो. हो, हो.
त्यात आपल्याला सुद्धा एकपात्री ती, तर काय आनंद आहे त्याचा?
एक हिस्सा आला होता आलं. हो, हो. तो म्हणजे तो शब्दांच्या पलीकडे आनंद आहे खरा. मला जेव्हा त्यांचा फोन आला की तुम्ही तुमचं बायोडाटा पाठवा, आम्ही असे असे एकपात्रीमध्ये maharashtra तून सगळ्या मागवलेले आहेत आणि त्याच्यातून जर तुमचा नंबर आला तर आम्ही तुम्हाला कळवतो.
हम्म, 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 हम्म,
तर मी म्हटलं ठीक आहे, पाठवून तर बघू. तर पाठवला मी, तर 20 तारखेपर्यंत ते मला म्हणाले होते 20 मेपर्यंत आम्ही तुम्हाला सांगतो, पण काही त्यांचं आलं नाही.
हम्म,
मी म्हटलं कदाचित कटलं असेल आपलं नाव. पण अचानक मला एक 10 दिवसांनी त्यांचा फोन आला की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्हाला या या पुरस्काराकरता आम्ही इथे सन्मानित करणार आहे.
हम्म,
तर ते त्या क्षणाला म्हणजे मी ॲक्च्युली रडावं की हसावं, मला काय रिॲक्ट करावं ते कळत नव्हतं. पण एक आनंद झाला की चला कमीत कमी आपण जी सेवा करतो आहे नटराजाची, ते त्यांनी कुठेतरी त्यांच्या निदर्शनास आलं.
हम्म,
त्यांनी एक म्हणजे पुरस्कार मिळावा असं नाही, पण एक आपल्याला ऊर्जा मिळते की कोणीतरी आपल्या कामाची दखल घेतली. ही मला एक खूप आनंद देऊन गेला. आणि तिथे म्हणजे सगळे मोठे मोठे कलाकार, शरद पवार आले होते चीफ गेस्ट म्हणून, अशोकदादांना सन्मानित केलं गेलं, रोहिणीताई हट्टंगडींना तिथं सन्मानित केलं गेलं आणि त्या अभूतपूर्व सोहळ्याचा आपण एक हिस्सा आहोत आणि साक्षात ज्यांची ॲक्टिंग बघून आपण लहानाचे मोठे झालो असे अशोक सराफ यांच्या हातून आपल्याला सन्मानित केलं जातं, हे माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे आणि तो माझ्याकरता एक अविस्मरणीय क्षण असा मी माझ्या हृदयातमध्ये नेहमी करता राहील.
हम्म, हम्म, हम्म,
त्याकरता मी अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबईचे अध्यक्ष प्रशांत दामले असतील किंवा उपाध्यक्ष प्रशासन जे नरेशदादा गडेकर आहेत, त्यांच्या कार्यकारिणीलाही मी धन्यवाद देते की त्यांनी या पुरस्काराकरता माझ्या कार्याचा विचार केला, तर त्यांनासुद्धा मी मनःपूर्वक धन्यवाद देते.
हम्म, हम्म. विचार केला. नाही, पण जसं आता तुम्ही बोलताना बोलल्या की मी नटराजाची सेवा करते. अभिनय म्हटला तर हा कुठेतरी व्यवसायाशी निगडीत असतो, पण आपण अभिनय व्यवसाय न मानता आपण त्याची सेवा मानत आहात, तर ही नक्कीच म्हणजे ॲज अ कलावंत खूप मोठी गोष्ट आहे आणि मलाही ऐकताना अगदी खूप.
हो, हो, हो. हो, हो. हो. आणि मी हो, हो. मी ठरवूनच टाकलंय की एज्युकेशन थ्रू एंटरटेनमेंट या ब्रीदवाक्यापासून मी मुलांपर्यंत इतिहास पोहोचवण्याचं कार्य निष्ठापूर्वक मी करत राहणार.
हम्म,
आणि चांगले चांगले प्रयोग चांगले चांगल्या माध्यमातून इतिहास, खरा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवत राहणार. आणि बघूया आता देव काय आपल्याकडून करून घेतो.
नक्कीच.
<chuckles>
आपलं नुसतं कर्तृत्व अभिनयापुरतं नसून आपण दिग्दर्शिकाही आहात आणि आपण I think 2-3 नाटकांचं दिग्दर्शन केलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, हो. हो, मी युगंधर नाटक बसवलं. ते पहिलं नाटक होतं माझं की मी दिग्दर्शन म्हणून ते स्वीकारलं.
हं,
कारण त्याच्या आधी मी मास्टर ऑफ फाईन आर्ट्स जेव्हा करत होते तेव्हा तुम्हाला माहीत असेल की काही अभिनयात करतात मास्टरी, काही दिग्दर्शनात करतात, काही टेक्निशियन असतात.
हं, हं,
पण आम्हाला पूर्ण प्रोडक्शन असं उभं करावं लागतं की जो दिग्दर्शक म्हणून मुलगा असतो त्यांनी एक स्क्रिप्ट सिलेक्ट करायची आणि आपल्या अभिनयान आम्हाला घेऊन त्यांनी प्रोडक्शन उभं करायचं.
हं, हं, हं,
तर हे करत असताना जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करायचो आणि आपलं काम झालं की जेव्हा आपण ऑडिटोरियममध्ये येऊन दुसऱ्यांचं बघतो, तेव्हा मला असं जाणवत होतं की हा सीन इथे अशा प्रमाणात बसवला असता तर जास्त चांगला दिसला असता का?
हं,
म्हणजे तेव्हा मला असं जाणवू लागलं की कदाचित माझे व्हिज्युअल्स जास्ती चांगले आहेत तर मी कदाचित दिग्दर्शन चांगलं करू शकेन.
हं,
आणि माझ्या मैत्रिणीला, म्हणजे नंदिता सोनी म्हणून माझी मैत्रीण आहे, तिला मी म्हटलं की युगंधर म्हणजे श्रीकृष्ण आमचं कुलदैवत आहे, तर पहिलं नाटक आपण कृष्णावर करायचं.
हं, हं, हं,
तर तिने ते लिहिलं आणि आम्ही ते सादर केलं संस्कार भारतीच्या बॅनरखाली आणि अप्रतिम. त्याच्यानंतरचा एक तुम्हाला अनुभव सांगते की ज्या डिसेंबरमध्ये त्याच वर्षी 2017ची की 16ची ही गोष्ट असेल, इथे रेशीमबाग ग्राउंडवरतीच पूर्ण म्हणजे विश्वामधले संत महंत येणार होते, त्यांचं विश्वसंमेलन होतं, धर्मसंमेलन होतं.
हं. हां.
तर माझे जिजाजी आहेत, मोठ्या बहिणीचे मिस्टर, त्यांच्या रिलेशनमध्ये एक दत्ता महाराज म्हणून आहेत, तर त्यांच्या ओळखीने आमचं युगंधर त्या धर्मसंमेलनामध्ये करायचं ठरलं.
हं, हं,
आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की या या दिवशी रात्री 8 वाजता तुमचा शो राहील. तर मी तिथे 3 वाजताच गेले, कारण मला लाईटमन येणार होता, रंगमंचाची व्यवस्था बघायची होती.
हं,
पण मी तिथे गेले आणि तो शंखनाद आणि मंत्रोच्चाराचा आवाज आला, मोठा पेंडॉल तिथे टाकला होता.
हं.
आणि मी आत गेले आणि समोरच मंचावर काशीचे शंकराचार्य जे होते त्यांची चरणपूजा म्हणजे पाद्यपूजा ज्याला आपण म्हणतो ती होत होती आणि हजारो साधू संत तो मंत्रोच्चार करत होते.
करत होते.
तर आणि त्यांनी मला मंचावर बोलवलं, आम्ही पाणी टाकलं त्यांच्या पायावर, त्यांची आरती ओवाळली. म्हणजे त्या इतकं क्षणात ते सगळं घडत होतं आणि एक अभूतपूर्व म्हणजे अद्भुत अनुभव होता तो. म्हणजे काय त्या मंत्रोच्चाराचा आणि त्याचा शंखनादाचा प्रभाव असतो ते त्या क्षणाला जाणवलं.
हं, हं.
अक्षरशः रोमांच उठले होते आणि साक्षात शंकराचार्य माझ्या समोर बसलेले आहेत. हा एक वेगळाच अनुभव होता. म्हणजे मी तो शब्दात कदाचित वर्णन करू शकणार नाही, पण मला असं वाटतं की माझं काहीतरी पूर्वसंचित असेल की मला असे अनुभव आले आणि असे आशीर्वाद मिळाले.
म्हणजे हा तुमच्या म्हणजे एकंदरीत नाट्य जीवन तुमचं राहिलं आहे त्यापैकीचा एक अविस्मरणीय प्रसंगच म्हणावा.
हो. हो, हो. हो, हो, हो. आणि असे खूप अनुभव आले की ते सांगता येण्यासारखे नाही आहे, पण असे मनामध्ये खूप जतन करून ठेवलेले आहेत.
तुम्हाला एक अनुभव जर ऐकायचा असेल तर मी सांगते.
हं.
amaravati ला एक अरविंद देशमुख म्हणून सर आहेत, त्यांचे महिला विद्यालयाचे प्रिन्सिपल आहेत.
हं. हं, हं, हं.
ते मला दरवर्षी स्वामी विवेकानंद करता वगैरे बोलवायचे, त्यांच्या पहिल्या बॅच, फर्स्ट इयरच्या बॅच करता.
हं, हं.
तर मी गेले होते, आमचा प्रयोग वगैरे झाला. तर ते म्हणाले की मी दुसऱ्या दिवशी सकाळी निघणार होते तिथून.
हं.
तर ते म्हणे की माझे जे गुरु आहेत, ज्यांच्याकडून मी दीक्षा घेतली आहे, ते रामकृष्ण परमहंसांचं जीवन जगतात आहेत.
हं.
त्यांनी इथून 15 किलोमीटर अंतरावर एक आश्रम मठ केलेला आहे.
आश्रम आहे.
तर माझी अशी इच्छा आहे मॅडम की तुम्ही तिथे यावं. मी म्हटलं ठीक आहे, तुमची इच्छा आहे तर आपण जाऊ. दुसऱ्या दिवशी ते मला घ्यायला आले. आम्ही गाडीत जात होतो तर ते मला सांगत होते की मॅडम वाईट नका वाटून घेऊ, ते बोलत नाहीत, त्यांनी मौन धारण केलेलं आहे.
अच्छा.
बरं बरं म्हटलं. मग थोड्या वेळाने ते पुन्हा सांगत होते की मॅडम वाईट नका वाटून घेऊ, ते स्त्रियांशी बोलत नाहीत. मग म्हटलं ते बोलत नाही, ते स्त्रियांशी बोलत नाही, मग आपण का जातोय तिथे, हा प्रश्न मला मनात पडला.
हं, हं, हं. का जातोय?
पण ते म्हणे की काहीच प्रश्न न करता तुम्ही फक्त माझ्याकरता चला.
चला.
आम्ही तिथे गेलो. अतिशय सुंदर आश्रम होता. समोरच तुळशी वृंदावन, रामकृष्ण परमहंसांची मूर्ती, स्वामी विवेकानंदांची मूर्ती.
हं.
म्हटलं मी आश्रम बघते, तुम्ही भेटून या त्यांना. थोड्या वेळाने निरोप आला की तुम्हाला आत बोलवलंय.
बोलावलंय म्हणून.
मी गेले. आता मी बसलेले, सर बसलेले, समोर ते गुरु बसलेले त्यांचे. 5 मिनिटं झाले, 7 मिनिटं झाले, कोणीच कोणाशी काही बोलेना. म्हणून मग मी खुणवलं की चलायचं का? तेवढ्यात ते गुरुजी म्हणाले की आप भजन सुनेंगे? तर मी म्हटलं अगर आप साक्षात भजन सुना रहे हो तो ये तो मेरा सौभाग्य होगा.
सौभाग्य आहे.
तर त्यांनी रामकृष्ण परमहंसांनी रचलेले भजन आम्हाला ऐकवले.
ऐकवलंय.
तबला नाही, पेटी नाही, फक्त टाळ वाजवत होते ते. एक एक म्हणजे पहिलं भजन झालं, दुसरं भजन झालं, तिसऱ्या भजनला असं वातावरण निर्मिती झाली की म्हणजे काही सांगताच येत नव्हतं.
निर्मित.
मी अश्रू माझ्या डोळ्यातनं, सरही रडतात आहे, ते गुरुजी रडतात आहे. इतकं ते वेगळं वातावरण निर्माण झालं की मी जी अनुभूती त्या क्षणाला घेतली ती अद्भुत होती म्हणजे.
हं.
आणि मला असं वाटतं हे सगळं स्वामीजींचाच आशीर्वाद असेल की मला असे अनुभव येतात आहे, असे आशीर्वाद मिळतात आहे आणि सहज सहज मिळतात आहे. मग ते रामदेव बाबा असोत, श्री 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 रविशंकर असोत, सहज दर्शन होऊन जातं. मला माझं काहीच घेणं देणं नसतं, पण माझे भेट होऊन जाते आणि मला त्यांचे आशीर्वाद मिळतात आहे.
नक्कीच. हा स्वामीजींचा आशीर्वादही आहे आणि नटराजाची जी आपण सेवा करत आहात त्याचं फळ सुद्धा आपल्याला.
हो हो हो, ते पण असेल, पण काहीतरी माझ्या आयुष्यामधलं मी पुण्यकर्म केलं असेल मागच्या जन्मी, असं मला वाटायला लागलं आता, की इतकं वेगवेगळे आणि सुंदर अनुभव आणि इतके ज्येष्ठ श्रेष्ठ चे आशीर्वाद मला मिळतात आहे की मी समाधानी आहे मी जे करते त्याच्यात.
हं. नक्कीच. आणि वेळेची कमतरता आहे.
हो हो.
शेवटचे 2 प्रश्न आहेत. ॲज अ गृहिणी हे सगळं अभिनय, दिग्दर्शन, नाट्यक्षेत्रात हा सगळा तुमचा संचार आहे, किती कसं पॉसिबल होतं ते?
<laughs> खरं तर माझ्या मिस्टरांची साथ आहे. आता कारण नाटक म्हटलं की प्रॅक्टिसला वेळ द्यावा लागतो. It's a time consuming job.
practice लागते, तालीम असते.
तालीम, आता आम्ही राम नाटक केलं तर 5-5, 7-7 तासाची प्रॅक्टिस होती. आपण घराबाहेर राहतो, तर ते सगळं माझ्या मुली आणि मिस्टरांची साथ असल्यामुळेच मला असं वाटतं हे सगळं मी करू शकते.
कुटुंबाची साथ असणं तेवढंच महत्वाचं.
हो, हो, जबरदस्त. हो, हो. आणि पाठीशी उभे राहतात. कधी वेळ प्रसंगी लाईट म्हणजे म्युझिशियन मिळाला नाही तर माझी मुलगी माझ्यासोबत येते, माझे मिस्टरही सेवा म्हणून म्युझिक वापरून घेतात. त्यांच्यासारखा सपोर्ट असल्यामुळेच कदाचित मी करू शकते.
म्हणजे जसं आपण म्हणतो की एखाद्या यशस्वी पुरुषामागे स्त्री असते, तर एका यशस्वी स्त्री मागे अख्खं कुटुंब असतं.
हो. अगदी, अगदी, अगदी नक्कीच असतं.
<laughs>
आणि प्रत्येक स्त्रीच असतं. जी कर्तृत्ववान स्त्री असेल, जी घराबाहेर पडून काहीतरी आपलं नाव रूप निर्माण करते, नक्कीच घरातला सपोर्ट असतो, प्रश्नच नाही.
निर्माण करते. पुढे काय काय प्रोजेक्ट्स आहेत? एवढं काम तुम्ही आतापर्यंत केलेलं आहे, पुढे आणखी काय काय करायचं राहिलेलं आहे?
हो.
आणि
आता श्रीकृष्ण जन्माष्टमी येते आहे पुन्हा, त्याच्याकरता आम्ही एक आखला आहे कार्यक्रम की 2 तासाचा कार्यक्रम त्याच्यामध्ये असेल. त्याच्यामध्ये द्रौपदी आणि श्रीकृष्ण असं काही आपण करायचं का, आणि काही प्रोजेक्ट्स इतिहासाचे, इतिहास माझा खूप आवडता विषय आहे, तर इतिहासातले काही असे व्यक्तिचरित्र जे अनटोल्ड स्टोरीज राहतात, म्हणजे सहसा त्यांच्याबद्दल बोलल्या जात नाही, अशा लोकांची कथा समोर आणण्याचा आम्ही विचार करते आहे. बघूया आता काय काय आता तो कृष्ण करवतो.
नक्कीच नटराजाची साथ आणि स्वामीजींचे आशीर्वाद नेहमीच तुमच्यासोबत आहेत आणि तुमच्याकडून आणखी चांगलं चांगलं कार्य घडेलच.
<laughs> हो, हो.
आपण वेळात वेळ काढून आला आणि ही मुलाखत दिली यासाठी आपले खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुम्हाला सुद्धा, तुमच्या टीमला सुद्धा धन्यवाद. तुम्ही मला इथं बोलवलं, मनपूर्वक धन्यवाद.
ते माझ्यात पवन, माझ्यात विलीन झनकार सकल, माझ्यात वसे संसार सकल. अंबरी केशांचे कोश पहा, पदचिन्हात माझ्या पाताळ पहा, मुष्टीत तीनही काळ पहा, माझे स्वरूप विक्राळ पहा, माझे स्वरूप विक्राळ पहा.